आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी उद्धव चाटे, ADARSH NEWS संपादक. आता वळूया आपण महत्त्वाच्या पुढील बातम्याकडे. न.प.प्रशासनाचा अजब कारभार, गोदावरी तुडुंब, मासोळी प्रकल्पही ओव्हरफ्लो, तरीही गंगाखेड शहरात पाणी टंचाईच्या झळा. गंगाखेड पालिकेवर धडकणार काँग्रेसचा कावड मोर्चा. पाणी स्वच्छतेसाठी कार्यालयात ठिय्या आंदोलन. एका बाजूस दुथडी भरून वाहणारी गोदावरी नदी आणि दुसऱ्या बाजूस शंभर टक्के भरलेले मासोळी धरण. असे असतानाही शहराला आठ ते पंधरा दिवसाला एकदा पाणी पुरवठा केला जातो. योग्य नियोजन करून शहराला दररोज पाणी पुरवठा केला जावा या प्रमुख मागणीसह इतर नागरिक समस्यांच्या सोडवणुकीसाठी गंगाखेड काँग्रेसने आक्रमक होत आज पालिकेत कार्यालयात महिलासह ठिय्या आंदोलन केले. या समस्या तात्काळ न सोडवल्यास कावड मोर्चाने गोदावरी नदीचे पाणी आणून मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीस जलाभिषेक करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या ठिय्या आंदोलनात काँग्रेस तालुकाध्यक्ष गोविंद यादव, जिल्हा उपाध्यक्ष ॲड संतोष मुंडे, माजी नगरसेवक राजकुमार सावंत, प्रमोद मस्के, अजा विभागाचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर साळवे, डॉक्टर शैलेश कदम, योगेश फड, अल्पसंख्याक विभागाचे मुशरफ खान, युवक काँग्रेसचे सिद्धोधन भालेराव, माधवराव चव्हाण, शिवाजी घोबाळे, सुभाष शिंदे, करीम भाई, सुधाकर चव्हाण, भाऊराव बाबर, बाळासाहेब सोनटके यांच्यासह महिला प्रतिनिधी माजी नप सदस्या वर्षा यादव, अपूर्वा अर्चना गोरे, भागुबाई गिराम, स्वाती गिराम, यशोदा गोरे, मनीषा वाघमारे, सीमा गोरे, शकुंतला जोगदंड, हरिबाई डमरे, मुक्ताबाई गिरी, रंगूबाई यादव, सुनीता डमरे, भामाबाई यादव, रंजनाबाई गोरे आदीसह बहुसंख्य महिला व पदाधिकारी उपस्थित होते.
आपण हा झाला मुद्दा चार प्रकार चालू तुम्ही ठीक आहे. दुसरा विषय आपला कचरा कचरा गाडी कचरा गाडी जी आहे ते रेग्युलरली आता तो एक माणूस आरोपण करतो,
कंटिन्यू आमच्याकडे रेकॉर्ड आहे. हं? आम्ही मुद्दाम लिहून ठेवलेला आहे की या वेळेला इतक्या वाजता लाईट गेली, इतक्या वाजता संबंधितांना कॉन्टॅक्ट केला, इतका वेळ तीन तास बंद राहील, तीन तास बंद राहिलं, पुढचं पाणी तीन तास पुढे शिफ्ट.
एक्सप्रेस फीडर बसवा, एक्सप्रेस फीडर करा ना तुम्ही. आता एवढा महत्वाचा प्रश्न आहे, सगळं उपलब्ध असताना एक्सप्रेस फीडरला काय अडचण आहे? आपण मागणी केली का?
नाही नाही, असं नसतं. कधी कधी काय होतं माहिती आहे का, संध्याकाळी लाईट गेली का संध्याकाळी त्यांचा माणूस येत नाही, डायरेक्ट सकाळी या वेळेला येतो.
रोड तर एवढा खराब आहे. आता आता आजी आहेत अशा सगळ्या वयस्कर, किती असं पडायला त्या माहिती का, सगळ्या एवढा रोड खराब झाला.
मुखाट कुत्र्यांचा कुत्र्यांचा जो विषय आहे का त्याच्यावर आम्ही एक प्रामुख्याने बंदोबस्त करणार आहे, पकडणार आहे, त्याच्यानंतर निर्बीजीकरण पूर्ण करणार आहे. निर्बीजन.
नाही काय नाही, पाण्याची आम्हाला पाणी लगेच संपून जाते. आता हजार दोन हजाराचं किती दिवस जाणार? दहा बारा दिवस जाते का? जात नाही ना दहा बारा दिवस. फक्त हजार बारा दिवसाला पाणी येणार ना. हा, पाचशेच्या दोन दोन टाक्या जरी म्हणलं तर लगेच संपून जाते. आम्ही पाणी कसं हे करायचं?
हा
पाण्याची कशी सोय? मग आम्हाला किती बेजारी
दुसरं कोणी
पाणी भरलं तर पाहिजे ना.
पाण्याचं त्याच्यासाठी नगरपालिकेला सध्या गंगा स्वच्छता, रस्त्यांचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांनी प्रचंड प्रमाणात डोकं वर काढलेलं आहे. आणि आत्ताच आमच्या एका भगिनीने सांगितलं की गंगाखेडची अवस्था धरण उशाला आणि कोरड घशाला अशी झालेली आहे. गोदावरी नदीला प्रचंड मोठा महापूर आलेला आहे. आमचा प्रसिद्ध नरशा आंघोळ करतोय. आजूबाजूच्या गोदाकाठावरील शेतकऱ्यांना, रहिवाशांना सतर्कतेचे इशारे दिलेले आहेत. गंगाखेडच्या बाजूलाच असलेलं मासोळी धरण शंभर टक्के भरलेलं आहे. असं असताना सुद्धा आजही गंगाखेड शहराला पंधरा दिवसाला एकदा पाणी दिलं जाते. हा प्रकार फक्त नियोजनाअभावी आहे, कारण गोदावरी नदीत पाणी आहे, मासोळी डॅम भरलेला आहे, लाईटचा प्रश्न नाहीये. आत्ताच आम्हाला कळले की एक्सप्रेस फीडर पण इथलं सुरू आहे. असं असताना सुद्धा फक्त नियोजनाअभावी, या प्रशासकाच्या नियोजनाअभावी या शहराला पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. येत्या आठ दिवसांमध्ये त्यांनी हा प्रश्न निकाली लावून या गंगाखेड शहराला चार दिवसाला एकदा पाणी देण्याचं आश्वासन आम्हाला आता अधिकाऱ्यांनी दिलंय. ते त्यांनी आश्वासन जर नाही पाळलं तर येत्या पाच ऑक्टोबर रोजी गंगाखेडच्या गोदावरी ते नगर परिषद एक भव्य असा कावड मोर्चा सगळं सर्वपक्षीय समविचारी पक्षाच्या वतीने काढला जाईल आणि त्या पाण्याने कावड मोर्चाने गंगेचं पाणी आणून मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला जलाभिषेक करण्याचं आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. दुसऱ्या प्रकारे या ठिकाणी रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलाय. कचरा गाड्या वेळेवर येत नाहीत, आल्या तर ती माणसं व्यवस्थित कचरा घेऊन जात नाहीत. यामुळे संपूर्ण शहरामध्ये अतिशय उकिरड्याचं स्वरूप सगळ्या शहराला आलंय. रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. सतत झड चालू आहे पावसाची आणि त्यामुळं कचरा व्यवस्थापन सुद्धा घनकचरा व्यवस्थापनावर कोट्यवधी रुपये खर्च होत असताना हा पैसा नेमका जातो कुठं असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय आणि म्हणून कचरा व्यवस्थापन सुद्धा नगर परिषदेने व्यवस्थित नियोजन करावं अशी मागणी आम्ही आज केली आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये मोकाट जनावरांचा त्रास प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. त्यात डुकरं, गाढवं, कुत्रे यामुळे डुकरांमुळे अपघात होतात, गाढवांमुळे अपघात होतात. कुत्रे अनेक बालकांना, महिलांना, वृद्धांना चावत आहेत. कुत्र्यांमुळे सुद्धा अपघात होत आहेत. या सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे घातक आजार आजारांची निर्मिती या मोकाट जनावरांपासून होत आहे. त्यांचा सुद्धा बंदोबस्त येत्या आठ दिवसामध्ये करण्यात करावा अशी मागणी आम्ही आज या सर्व आमच्या मोर्चेकर काँग्रेस पदाधिकारी, महिला भगिनी यांच्या वतीने केली आहे. त्याचबरोबर लाईटचा प्रश्न असेल आणि इतर सर्व समस्या, शहरात उघडे पडलेले मॅनहोल्स आहेत किंवा इतर ज्या काही समस्या आहेत त्यांची सुद्धा सोडवणूक त्यांनी आठ दिवसात जर नाही केली तर मोर्चा काढण्याचा इशारा आम्ही या निमित्ताने दिलाय. अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला आठ दिवसामध्ये हे प्रश्न निकाली काढण्याचा, सगळेच प्रश्न आम्हाला माहिती आहे एका दिवसात सुटणार नाही, परंतु हे प्रश्न निकाली लावण्याचा प्रयत्न करण्याचा आश्वासन त्यांनी दिले. ते न दिलं तर त्या पाच ऑक्टोबर रोजी भव्य असा कावड मोर्चा या नगर परिषद कार्यालयावर काढला जाईल. हीच सूचना देण्यासाठी, इंटिमेशन देण्यासाठी आज या शिष्टमंडळाने माननीय मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली.